विश्वसंचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
आम्ही शेती महामंडळ कामगारांच्या प्रश्नाच्या बाबत गेल्या एक महिन्यापूर्वी ते 1.5 महिन्यापूर्वी जे रत्नपुरी सेक्शन आहे, 14 मळे आहेत, तेथील शेती महामंडळाच्या लोकांना घरं खाली करा, घरे निकृष्ट दर्जाची झालेले आहेत, अशा पद्धतीची नोटीस सगळ्या कामगारांना दिले. त्यानंतर काही कामगार आमच्याकडे आले, आमच्याशी चर्चा केली आणि नोटिसा आम्हाला त्यांनी दाखवल्या. आम्ही त्यांना विचारणा केली की बाबा नोटिसा कशासाठी दिल्या, तर कर्मचाऱ्यांनी सांगितलं की ती घरंदारं जी आहेत ती बऱ्याच वर्षापासून शेती महामंडळाच्या लोकांना दिली होती आणि त्याच्यामध्ये ते आता रिटायर झालेले आहेत, त्यांचा काही संबंध नाही. मग आम्ही त्यांना विचारलं की त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या, त्यांच्यासाठी जो रामराज आयोग स्थापन केला होता त्या संदर्भात काही अंमलबजावणी झाली का, त्याच्यावर काही चर्चा झाली का, तसं काही तुमच्या MDने आदेश दिलेत का? तर त्यांनी सांगितलं ते न्यायालयीन आहे, तो मंत्रिमंडळामध्ये विषय झालेला आहे, त्याशिवाय काही अधिकारी म्हणजे आम्हाला ह्यातलं काही जास्त माहीत नाही. त्यानंतर मी असेल, शेखरभाऊ काटे असतील, आकाश पवार, ॲडव्होकेट संजय चंदन शिवे यांनी आम्ही बसलो, कामगारांच्या ज्या काही त्यांच्या व्यथा आहेत त्या जाणून घेतल्या. त्यानंतर हे जे काही समोर बसलेले कर्मचारी आहेत शेती महामंडळाचे, इथं बी काही कर्मचारी आहेत, यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की शेती महामंडळाचं जे स्थापना झाली 1963 आणि 64ला आणि बाबा त्यामध्ये 2007ला हे शेती महामंडळ परत बंद झालं 9व्या महिन्यामध्ये. त्यानंतर त्यामध्ये जवळजवळ 5 ते 6 हजार कामगार हे बेघर झाले, कामापासून वंचित झाले आणि त्यांना जे परमनंट होते ते तिथं राहिले, पण जे रोजंदारीवर काम करणारे होते ना ते अक्षरशः बेघर झाले. त्यामध्ये परत त्यांना काही लोकांशी आम्ही चर्चा केली आणि त्या चर्चेमधून एकच निष्पन्न झालं की शेती महामंडळाच्या कामगारांचा जे रामराज्य आयोग स्थापन झाला आणि त्या रामराज्य आयोग स्थापन झाल्यानंतर त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्यावर आम्ही बसून अशा पद्धतीच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही तयार केल्या माहितीच्या अधिकारामध्ये ॲडव्होकेट संजय चंद्र साहेबांनी जी माहिती मागितली त्याच्या आधारे आम्ही अभ्यास केला आणि 14 माळ्यामध्ये आम्ही फिरलो, लोकांचे संवाद साधला, त्यांच्या घराची दयनीय अवस्था बघितल्यानंतर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं आहे. तर त्या लोकांना आधार द्यायचा, त्यांचं स्वातंत्र्य हिरवून घेतलं या शासनानं. त्यामुळं आम्ही गेल्या 15 दिवसापासून रत्नपुरीच्या आसपासचे जेवढे सेक्शन आहेत त्या सेक्शनमध्ये जाऊन कामगारांशी चर्चा केली. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये हे शेती महामंडळ फक्त इंदापूर तालुका किंवा पुणे जिल्ह्यात नसून ते जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये रत्नपुरी, सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवपुरी, सदाशिवनगर, श्रीपूर, सातारा जिल्ह्यामध्ये साखरवाडी आणि फलटण, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर मळा असं त्याला नाव आहे आणि नगर जिल्ह्यामध्ये बेलवंडी, हारेगाव, चांगदेव नगर, टिळकनगर, सासरवाडी आणि अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये रावळगाव आणि औरंगाबाद संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गंगापूर हे गाव आहे. कामगारांची लोकसंख्या रोजंदारी काम करणारे या मळ्यावर जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे कॅज्युअल, कॉन्ट्रॅक्ट बेस आणि तात्पुरत्या स्वरूपावर काम करणारे आणि परमनंट कामगार हे प्रत्येक मळ्यावर किमान 800 ते 1000 लोक काम करत होते. त्यानंतर रामराजे आयोगाच्या शिफारशीच्या नुसार आम्ही ज्यावेळेस त्याचा अभ्यास केला आणि त्या अभ्यासामध्ये आम्ही निर्णय असा घेतला की आम्ही या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या घरावर मोर्चा काढायचा होता. परंतु दादा जरी पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असतील तर त्यांची ती नैतिक जबाबदारी आहे, ते पालकमंत्री आहेत आणि त्यांच्याकडून हे 100% काम होते हा कामगारांना आम्हा सगळ्यांना विश्वास होता. परंतु एका व्यक्तीला टार्गेट न करता या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय नामदार अजितदादा पवार साहेब असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील आणि महसूल मंत्री बावनकुळे साहेब असेल आणि या देशाचे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब असतील, खासदार सौ सुप्रियाताई सुळे असतील, नगर जिल्ह्यामध्ये निलेश लंके साहेब असतील, सोलापूर जिल्ह्यामध्ये आपले मोहिते पाटील साहेब खासदार असतील, यांना गेल्या 4 दिवसापूर्वी मी स्वतः दिल्लीला जाऊन त्यांच्याशी हा रामराज आयोगाच्या संदर्भामध्ये चर्चा केली आणि पवार साहेबांनी आम्हाला तिथं सांगितलं की हा आयोग मी मुख्यमंत्री असताना रामराज आयोगाची स्थापना झाली, त्याच्या शिफारशी महाराष्ट्र शासनाने स्वीकारल्या, जशाच्या तशा स्वीकारल्या, परंतु त्याच्यामध्ये आमचं एकच मत आहे की ज्या जमिनी ज्या होत्या त्या खंडाच्या होत्या, त्या खंडकरी शेतकऱ्यांच्या होत्या, त्या मिळाल्या, त्याच्याबद्दल आमचं काहीसुद्धा मत नाही. परंतु जो आमचा कामगार आहे, दुर्बल घटक आहे की ज्यानं हा शेती महामंडळ अतिशय जोमाने प्रामाणिकपणे मोठं केलं, त्या कामगारावर आज भीक मागण्याची वेळ आली. त्याच्या कुटुंबावाले, त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा गंभीर प्रश्न आहे. आणि जर उद्या पावसा पाण्यामध्ये जर काही मोठी गंभीर दखल झाली किंवा एखादा प्रकार जर घडला तर माळीणसारखी आमच्या या शेती महामंडळाच्या कामगारांची जीवितहानीची आमच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. त्यामुळं राज्य शासनाला माझे हात जोडून पाया पडून सगळ्यांच्या वतीनं विनंती आहे की हा प्रश्न आपण मार्गी लावावा. याच्यामध्ये माननीय त्यावेळेचे माजी आमदार स्वर्गीय गणपतराव बापू असतील, हर्षवर्धन पाटील साहेब असतील आणि आताचे आपले आमदार आणि कृषी मंत्री दत्तामामा भरणे असतील, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार सन्माननीय यांनी सुद्धा या कामामध्ये प्रश्न उचलून धरला, परंतु त्याच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई झाली नाही. विधानसभेमध्ये पावसाळी अधिवेशन असेल, सगळ्या अधिवेशन हा प्रश्न तारांकित झाला, पण याच्यावर काडी मात्र कुठलाही त्या प्रश्नाची दखल घेतली नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे. जर ते झालं असतं तर आमचं जे म्हणणं आहे रामराजा आयोगाचं की महाराष्ट्र राज्याच्या आमच्या काही जे मागण्या होत्या त्या मागण्या खालीलप्रमाणे आम्ही तुम्हाला वाचून दाखवतो. त्या संदर्भामध्ये मी स्वतः उद्याच्या 15 तारखेला सगळ्या मळ्यातल्या सर्व कामगारांना, याच्यामध्ये सगळ्यात भूमिका महत्त्वाची आहे की शेती महामंडळाची जी युनियन आहे ती युनियन अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याच्या पद्धतीनं काम करते. लोकांमध्ये काही पुढाऱ्यांकडून असा गैरसमज समजावला जातोय की युनियन काय करत नाही, आम्हाला न्याय मिळत नाही. माझी त्या माध्यमातून प्रसार माध्यमात TV चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करायची की एखादी जमीन घेतली, जागा घेतली आणि आम्ही जर 10-5 शेतकऱ्यांनी अर्ज केला आणि एखाद्या शेतकऱ्याने कोर्ट कचेऱ्या किंवा तहसीलदार कचेरीमध्ये जर गेला तर ती न्यायप्रविष्ट बाब होते. म्हणजे एक पिढी माझ्या वडिलांनी जमीन घेतली असेल तर माझे वडील वारले तरी त्याचा निकाल लागत नाही. 50-50, 60-60 वर्ष त्या निकाला लागत असतात. काही आमच्या मागण्यासंदर्भात आम्ही युनियन कोर्टामध्ये आहे. आम्ही शेतकऱ्याची किंवा कामगारांची मुलं म्हणून या प्रकरणामध्ये उद्याच्या 15 ऑगस्टला सकाळी 8:30 वाजता रत्नपुरी मळ्या येथून आम्ही जंक्शन चौकापर्यंत आम्ही सत्याग्रही मोर्चा काढायचं ठरवलं आणि त्यानंतर जे आम्ही त्यामध्ये आमरण उपोषणचा निर्णय घेतला. काही कामगारांचं किंवा आमचं सगळ्यांचं असं मत ठरलं की पुन्हा एकदा आपण अजितदादाच्या बंगल्यावर जाण्यापेक्षा आपण दादाला निवेदन द्यायला जायचं होतं, तेच निवेदन आपण बारामती रद्द करून माननीय आमदार कृषी मंत्री माननीय दत्तामामा भरणे यांच्या घरी जाऊया आणि त्यांना निवेदन देऊया. ते संबंधित अधिकाऱ्यांमार्फत किंवा त्यांच्या कुटुंब आपलं ते जे आमच्या मागण्या आहेत त्या स्वीकारतील. परंतु कामगारांचंही म्हणणं आलं आणि आमचंही म्हणणं आलं की आपल्याला कुणालाही टार्गेट न करता कुणाच्या विरोधात हे आंदोलन नाही, हे आंदोलन आमचं न्यायप्रविष्ट आहे, संविधानिक आहे आणि या आंदोलनाची दिशा जी आहे ती महाराष्ट्र शासनाने याच्यामध्ये लक्ष घालावा आणि रामराज्य आयोगाच्या ज्या मागण्या आमच्या आहेत 5-6 त्याच्यामध्ये अभ्यास करावा. युनियन आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा शिंदे साहेब, महसूल मंत्री, खासदार आमदारांची एक बैठक लावावी आणि त्या बैठकीमध्ये निर्णय घ्यावा अशी विनंती करतो. आणि आम्ही त्याच दिवशी तो मोर्चा संपल्यानंतर आम्ही आमच्या कुटुंबासहित किंवा व्यक्तीसह मी सागर दशरथ मिसाळ, शेखरभाऊ काटे आणि आमचा आकाश पवार हे आम्ही अन्न पाणी न घेता त्याग करून आमरण उपोषणचा आजच विषय तुमच्या माध्यमातून सरकारला इशारा देऊ इच्छितो आणि त्यांच्या विरोधामध्ये आम्ही आमरण उपोषण या कामगार लढ्यामध्ये आमचा जीव गेला तरी बेहतर, पण हे आंदोलन आम्ही आता मागं घेणार नाही. वाटेल ती आमची किंमत मोजायची तयारी आहे, रक्तपात झाला तरी चालेल, परंतु आता कामगारांच्या प्रश्नाबाबत आम्ही माघार घेणार नाही. आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे. याबाबतची आमरण उपोषणची जी आम्ही बसणार आहे त्याची माहिती आदरणीय शेखरभाऊ काटे आपल्याला देतील.
नमस्ते. आज जी 15 ऑगस्टला जे आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे, तर साधारण 2014 साली जो मामाने प्रश्न मांडला विधानभवनामध्ये, आजपर्यंत तेच प्रश्न अजूनपर्यंत तेच मामा मांडतात. पण आदरणीय मामांनी सुद्धा बरेच कामगारांसाठी मदत केलेली आहे, बऱ्याच कामगारांसाठी न्याय आणि 2 गुंठ जागा देण्यासाठी आवाज उठवलेला आहे. तरी आमचं उपोषण साधारण रत्नपुरी माळ्यापासून लाँग मार्च काढत जंक्शन चौकापाशी येणार आणि तिथून जे आम्ही मंडप वगैरे काय टाकले त्या मंडपामध्ये आम्ही अन्नत्याग करून त्या उपोषणाला आम्ही सुरुवात करणार आहे आंदोलन झाल्यानंतर.
त्यानंतर
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.